नकळत समाधी व दुपारी जास्त गर्दी नसते समाधी व मस्तक ठेवायचं आणि समाधी मस्तक ठेवून आणायचं माऊली तुम्ही माय बाप तुमच्याशिवाय कोण आहे आम्हाला जेवणा आमची व्यवस्था माऊली करत या देशामध्ये संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांसारखा संत या जगात होणे नाही महाराज सर्वांना सांभाळून घेतात माऊली सगळ्या कसले जाऊ द्या त्यांच्या दारात सांभाळून घेतात झालं मला जायचंय पुढे एकच मुद्दा सांगू द्या मला आपलं दुःख लोकाला मांडू न लोकाच्या समोर मांडू नका आपलं दुःख देवाच्या समोर मांडायचं आजपासून आपलं दुःख देवाला सांगायचं लोकाला कुठं सांगत बसता लोकाला काही काम नाही लोक ऐकतात मास्त तुमच्या वाटेव त्याच्याबद्दल चर्चा करत बसतायत तुमचं दुःख हा लोकांच्या बैठकीचा विषय होऊन जातो बऱ्याचदा बरोबर बोलतोय ना मी हां त्यामुळं कधी जाऊ द्या माझा मुद्दा एवढाच आहे अंगाला भस्म लावताय शिवजी हा भाव मी आपल्यापुढे मांडला याच्या पुढे मला भाव सांगायचा आहे शिवजी नंदीवर बसतायत लग्न प्रसंगाला शिवजी कुठं बसतायत नंदीवर बसताय सामान्य नवरदेव कुठं बसतो हां घोड्यावर घोड्यावर बसतो बरोबर एक नाही घोडं पाहिजे म्हणे घोडं आपल्याला अग्नेश मामा घोडं पाहिजे आपल्याला उद्या घोडं हा घोडं पाहिजे आपल्याला घोडं घोडं नसेल तर मी लग्न करणार आहे म्हणे आपल्याला घोडं पाहिजे ते लोक म्हणले आहो नाही घोडं नाही जावाई बापू जावाई बुवा घोडं नाही आमच्या गावात आपल्याला घोडं पाहिजे म्हणजे आपलं शेवटचं लग्न आहे म्हणे आपल्याला घोडं पाहिजे नाही कळलं तुम्हाला आम्हाला घोडं पाहिजे म्हणे जमत नाही आव नाही जावाय बुवा आमच्या गावात घोडं नाही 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 काही करा म्हणे घोडं पाहिजे आव जावाय बाबा घोडं नाही आमच्या गावात कुंभार आहे कुंभार एडंच होत ते म्हणलं नाही नाही मला घोडंच पाहिजे काही कळलंच नाही त्याला काय करा ब्राह्मणाचं घोडं होतं आणलं त्याला त्याच्यावर बसवलं घोड्याला वाटलं आपला मालकच बसला ते मंडपात नाही गेलं खळ्यावर गेलं ते खळ्यावर ब्राह्मणाच होतं ना ते घोडं पाहिजे म्हणे घोडं लक्षात येते का बघा सामान्य नवरदेव घोड्यावर बसतायत आमचे शिवजी लग्न प्रसंगाला नंदीवर बसतायत का बसतायत बरं नंदीवर नंदीवर बसण्याचं कारण का एकच आहे नंदी हे धर्माचं प्रतीक आहे नंदी हे धर्माचं प्रतीक आहे मला असं वाटतंय नंदी धर्माचं प्रतीक आहे आणि शिवजीला भरत महाराज हा संदेश लोकांपर्यंत पोच करायचा आहे प्रसंग कुठला जरी असला तरी बदलू नका बदलू नका प्रसंग कुठलाही असेल शहानी माणसं कधी बदलत नसतायत आणि मला असं वाटतं जी बदलत असतात ती कधी शानी नसत आहेत शहाण्यानं कधी बदलायचं नसतंय आपल्या मतावर ठाम असलं पाहिजे आम्ही कधी बदललो नाहीत आम्ही आमच्या मतावर ठाम असतो कधी बदलायचं नसतंय आम्ही एका मोठ्या नेत्याच्या बायकोची मुलाखत घेतली होती बाबा बाबा मोठे नेते होते मंत्री होते नाव सांगत नाही मी मंत्री होते त्यांच्या बायकोची मुलाखत घेतली होती आम्ही बायकोची विचारलं की मॅडम तुमच्या मालकाचे खूप उपकार आहेत महाराष्ट्रावर सगळीकडं तुमच्या मालकाचेच फोटो दिसत आहेत बसला कुठेही बघितलं तुमचे मालकं दिसत आहेत पेपरला तुमचे मालकच असत आहेत टी व्हीवर तुझा रोज तुमचे मालकच असत आहेत तुमच्या मालकाचे महाराष्ट्रावर फार मोठे उपकार आहेत फार मोठे उपकार आहेत तुमच्या मालकाचे महाराष्ट्रावर मालकाने तुमच्या हे बंधाला तुमच्या मालकाने केला एवढे मोठे उपकार तुमच्या मालकानं महाराष्ट्रावर केले प्रश्न असा आहे तुमच्यावर किती उपकार आहेत मालकाचे बाईचे डोळे भरून आले बाईनं सांगितलं की माझ्यावर एवढे उपकार केलेत महाराज मी शब्दात सांगू शकत नाही नाही म्हटलं सांगा ना किती उपकार केलेत सांगता येत नाही नाही म्हटलं सांगा ना किती उपकार केले तुमच्या मालकानं तुमच्यावर काही उपकार केले उपकार केलेत नाही म्हणे शब्दात सांगता येणार नाही काय उपकार केले सांगता येणार नाही माझ्या मालकानं एवढे उपकार केलेत म्हणे महाराज एवढे उपकार केलेत माझ्या मालकानं आतापर्यंत एवढे पक्ष बदललेत अजून मला बदललं नाही हे फार मोठे उपकार केलेत म्हणे कळलं माझं बोलणं तुम्हाला पार्वती पदे शिव हर हर शहाण्यानं कधी बदलायचं नसते वेळ कुठलीही येऊ द्या वेळ कुठलीही येऊ द्या नंदीवर बसतायत लग्न आहे ना मग नंदी एरवी ही नंदीवरच आणि लग्नात सुद्धा नंदीवरच सामान्य नवरदेव गळ्यामध्ये सोनं घालतो सोनं आणि शिवजी लग्नामध्ये काय घालतात साप घालतायत साप शिवजी लग्नामध्ये साप घालतायत शिवजी लग्नामध्ये साप का घालतायत मी ओझर तर सांगितलं काल तुम्हाला की साप आणि सोनं या दोन्हीची रास एक आहे बरोबर आहे साप आणि सोनं या दोन्हीची रास एक आहे तुम्हाला वाटतं का सोनं तुमच्या घरात असावं वाटतं ना असावं साप असा वाटतो का साप नाही साप असा वाटतो का बोला ना अरे बापरे साप नको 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 सोनं साप आणि सोनं सारखंच आहे म्हणून मी आहे अजून उद्याचा दिवस इथं बघा काय विचार आहे असलं घरात तर तेवढं आणून द्या लक्षात आलं का बघा विनोदाचा भाग सोडून द्या मुद्दा एवढाच आहे शिवजी साप गळ्यामध्ये घालतायत शिवजी नंदीवर बसतायत शिवजी अंगाला भस्म लावतायत शिवजी गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा घालतायत आणि शिवजीला इथे पट्टावडला जातो इथे इथे भस्म लावलं जातंय गंगेचा आकार काढला जातोय आणि शिवजी ताता शृंगार केला जातोय अनेक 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 त्या ठिकाणी वराडी लोक शिवजीच्या लग्नासाठी येत आहेत शिवजीच्या लग्नासाठी वराडी लोक आलेले आहेत अमेरिकेचे आलेले आहेत अमेरिके अमेरिकेचे सुद्धा वराडी अरे हे देव सगळे नटून थटून पुढे चालतात ना हे सगळे देव नटून थटून पुढे चालत आहेत शिवजी म्हणतात काय रे काय रे काय लग्न माझं आहे आणि तुम नवरदेव तुम्ही आहेत का लग्न मी नवरदेव आहे मला मागं टाकलं तुम्ही पुढे चालताय राव राह लग्न माझं आहे तुमचे पाहुणे आहेत मग माझे पाहुणे नाहीत का माझे पाहुणे तुमचे तरी पाहुणे देवळाई बाळापूर संभाजीनगर एवढ्यापुरते असतील माझे पाहुणे शिवजी म्हणतायत माझे पाहुणे माझे पाहुणे जिथं जिथं स्मशान तिथं तिथं पाहुणे आवाज येत आहे शिवजी आणि सगळी आता शिवजीची पाहुणे मंडळी कोण कोण नाचत येत शिवजीची पाहुणे मंडळी हर्षयुक्त भूते <imens> <imens> भूते वे ताळे <imens> भूते वे ताळे नाचती भूते वे ताळे <imens> हर्षयुक्त उमापती वाचत देत शिवजीच्या लग्नामध्ये शिवजीच्या लग्नामध्ये भूत नाचत येत समोर भूत नाचत शिवजी मागे चलतायत नवरदेव मागे आहे भूत पुढा आहेत शिवजीच्या लग्नामध्ये भूत नाचत पण मला असं वाटतंय जे लग्नामध्ये नवरदेवाच्या पुढे नाचत असतायत ती सगळी भूत असत आहेत भूत असत बरोबर आहे ना तेव्हापासून पद्धत आहे नाचत नाचत येत भूतांना नाचताना बघितल्याबरोबर महादेवाचा चेहरा मात्र प्रसन्न होतोय महादेव हसायला लागत अमेरिकेची वराडी गुजरातचे राजस्थानचे भूत येत आहेत प्रत्येक ठिकाणी कुणाला एक पाय कुणाला एक हात आहे कुणाला चार पाय एक डोळा आहे अशी भूत सगळे येत आहेत म्हणजे मी भूत नाही माझ्यावर बघू नका सगळे येत आहेत नाचत नाचत येत आहेत भूत नाचताना बघितल्यावर महादेव हे हर्षयुक्त युक्त होत भूत नाचत नाचत येत लग्नामध्ये नवरदेवाच्या समोर नाचतायत जेवढे नवरदेवाच्या पुढे नाचत असतायत ते सगळे कोण असतायत आहेत भूत असतायत भूत बरोबर आहे ना आणि काही हाडळणी सुद्धा असतायत हाडळ हाडळ हडळ कळते का तुम्हाला हडळ हडळ त्या बँडवाल्याच्या पुढं नाच लग्नामध्ये लक्षात येते मी महादेवाच्या लग्नातलं बोलतोय तुमच्या गावाकडल्या लग्नातलं बोलत नाही सगळे नाचत नाचत येत आहेत नाचत असत आहेत आणि शिवजी त्या ठिकाणी शिवजी त्या ठिकाणी हिमालयाच्या गुहेमध्ये आहेत पार्वती माता आहे शिवजी आहे दोघांचा विवाह सोहळा त्या ठिकाणी मोठ्या थाटामध्ये संपन्न होतोय खरं म्हणजे थाटामध्ये विवाह सोहळा संपन्न होतोय मी काल आपल्याला लग्न आपण लावून घेतलं की हे सगळी कारणं अतिशय महत्वाची आहेत अतिशय महत्त्वाचे आहेत खरं म्हणजे आपण हे अकेले आणेवालो तो अकेला जायगा एकटेच आलोत ना तर एकट्याला जावं लागणार हे लक्षात ठेवा महादेवाला एकांताचा विषय एकच सांगायचा आहे की बाबा मी जसं कैलासावर एकांतात राहतो ना तसं तुम्हीसुद्धा एकांतात राहा एकांतात राहा आई माझ्याकडे लक्ष द्या बारा तास असतात दिवसाची बारा तास तर ता झोपीतच ता जातात पण बारा तासामधली दोन तास तरी आपण एकांतात असलं पाहिजे आपल्या एकांतामध्ये आपल्याला आपली ओळख होऊन जाते आपल्याला काय झालंय आता माझ्या ओ महाराज वा छान साठे महाराज सारखी कथा नाही वा नंबर एक महाराज आहे काय गायक आहेत नंबर एक यांच्यासारखे गायकच नाही काय सुंदर गायक आहेत काय वाजवणार आहेत काय मस्त आहे आपण त्या तंदरीमध्ये राहायला लागलो आपण त्या लोकांनी आपल्याला फुगवलंय ना त्या हवेवर आपण जगायला शिकलो मला असं वाटतंय की दहा तास जरी तुम्ही लोकांनी फुगवलेले हवेवर जगत असलात तर कधीतरी एकांतामध्ये तासभर बसा मग तुमचं मन सांगेल तुम्ही नेमके कोण आहात लोक आमच्या पायावर पाणी टाकतात लोक आमची पाय पुसतात नको म्हणलं तरी पायावर पाणी टाकतात खरं म्हणजे ताई लोक आमच्या पायावर पाणी टाकतात याचा अर्थ आम्ही चांगले दिसतो चांगले बोलतो म्हणून नाही ज्ञानेश्वर महाराजांचा तुकाराम महाराजांचा महादेवाचा उदो उदो करीत आम्ही फिरतो म्हणून ही लोक आमच्या पायो पाणी टाकतात सांगेन मी आपल्याला सांगेन मी आपल्याला माझ्याकडे लक्ष द्या महत्वाचा मुद्दा हा आहे नाहीतर काय या जगामध्ये सांगा बरं एकट्यालाच यायचं आणि एकट्याला जायचं उघड्याची एक यावे उघड्याची जावे जन्माला उघडच यायचं आणि एके दिवशी पाहिली उघडच निघून जायचं सगळं काढून घेणार सगळं तुम्ही आठवा एकदा मड तुमचं पडलेलं असं आठवा तुम्ही स्वतःच स्वतः आठवा घरातली माणसं सुद्धा सगळं भूषेने घेत काढून या अंगावरचे सगळं काढून घेता कोणी तुमच्यासाठी रडायला तयार नाही नाहीलाज म्हणून रडत असतात कोण रडत तुमच्यासाठी लक्षात येते मोले घातले रडाया नाही आसू आले लक्षात आलं त्या पद्धतीने हे जीवन होत सगळं माय पण एक लक्षात ठेवा तुम्ही जर कधीतरी स्वतःकडे न बघता कधीतरी समाजासाठी एखादी गोष्ट केलेली असेल ना तर गल्ली काय एखाद्या वेळेला तुम्ही गेल्याच्या नंतर देश रडतो अरे संगीताची मनातून सेवा केली तर लता दिदी गेल्याच्या नंतर संपूर्ण देश देश रडला होता देश रडला होता तुम्ही त्या विषयाची सेवा तर करा तुम्ही साधना तर करा तुम्ही प्रपंचाची सेवा केली त्यामुळे फक्त प्रपंचातलेच लोक रडतात तुमच्या गल्लीच्या शेजारचे लोक तुमचं सरण बांधण्यासाठी असतात रडण्यासाठी नसतात कळतंय मी काय बोलतोय ते तुम्हाला तुमच्या जे घर घराच्या पलीकडले अलीकडले असतात ना ते सगळे ते रडत नसतात ते आवरा आवरा म्हणायला असतात आवरा औरका आवर काही पिढा गावाच्या बाहेर काढू द्या आता गेली एकदा तर जाऊ द्या याला खरं सांगतोय मी ए माझा विनोद म्हणून घेऊ नका या सगळ्या गोष्टी सत्य आहेत तुकारा महाराज तर म्हणतात तुम्ही तरी कुठं शेलै तुम्ही सुद्धा मातारपण आलं की म्हातारपणी थेटे पडसे खोकला हात कपळाला लावून बैसे आणि मग शेजारी म्हणती मरे नाका मेला आणी ला कंटाळा येणे आम्हा आणि बाईल म्हणे खर मरता तरी बरे बायकू सुद्धा म्हणतात बायकासुद्धा आमचं म्हातार मेलेलं बरं लक्षात येते माझं बोललं मी काय सांगतोय ती याचा अर्थ एकच आहे की शिवजी भस्म लावून त्या ठिकाणी लग्नासाठी तयार राहतात हे सगळं हे सगळं थोतांड आहे हे सगळं भस्म आहे आणि मी फक्त एक निर्गुण निराकार तत्व म्हणजे भगवान भोलेनाथ आहेत याच्या पलीकडं दुसरं या जगामध्ये कोणतं तत्व नाही म्हणून सेवाच करायची असेल तर परमात्मतत्व त्या परमात्म्याची सेवा करा कधी आठवणच या आली येत असेल तर आठवण देवाची आली पाहिजे असं काहीतरी मनाला शिकवा मनाला शिकवा लोकाला काय बघत बसता वा वा महाराज छान भारी एक नंबर हे ऐक घेण्यापेक्षा मनाशी पुसावे काय केले तुका म्हणे नल, मनाशी पुसावे काय केले देवावर बसायचं नाही आपल्या मनाला विचारायचं आपण काय एकदा मनाला विचारा एकदा मनाला आपण काय काय केले कुठे आपल्या मनाला जर विचारलं ना तर मन अंत करण्यात रडत कथेत सुद्धा बसूटत नाही नाई नाईला बसावं लागतं आपल्याला हा मी ग बघू नका मायाकडे बघा कोणाचं शेण चोर कुणाच्या गौऱ्या चोर कुणाचं काय कर कोणाचं काय कर मग हे बघा एकूण मनातलं कळत नाही म्हणून बरं नाही तर माणसं समोर बसलीच नसते लक्ष द्यायला लागलंय का ना कोण बसला असतं मनातलं कळत नाही म्हणून बरं कोण आलं तर कुणाच्या समोर काही मध्ये असं पाहिजे होतं समोर बसलं त्याचं सगळं चित्रपट दिसायला पाहिजे होता माणसं गल्ल्या बदलून गेले असते रानात आले असते माणसं कोण आले असते सांगा चाललंय चाललंय लक्षात ठेवा शिव पार्वतीचा विवाह सोहळा संपन्न होतोय आणि शिवजी आणि आता पार्वती माता त्या ठिकाणी आहे सगळे देव शिवजीचा लग्न सोहळा पार करून वैकुंठामध्ये ब्रह्मदेवामध्ये ब्रह्मदेव ब्रह्मपुरीमध्ये विष्णू वैकुंठामध्ये सगळे देव त्या ठिकाणी निघून जात आहेत आणि सगळे देव निघून गेल्याच्या नंतर इकडं विधी सुरू असतो शिवपार्वतीचा विवाह सोहळा गळ्यामध्ये माळ घातली जाते विधिवत आणि त्याच ठिक दिवशी म्हटलं जात आहे आजवर होती आमची आता झाली तुमची त्या ठिकाणी पर्वतराज कन्यादान करण्यासाठी समोर बसलेले आहेत आणि कन्यादान करण्यासाठी समोर बसल्याच्या नंतर पार्वती मातेचा हात भगवान शिवजीच्या हातामध्ये दिला आणि सांगितलं बाबा भोले बाबा फी तुमची आहे तुम्ही सांभाळा हिचा स्वीकार तुम्ही करा बस तुमच्या पदरात आहे ही असं सांगितलं आहे हळूहळू हळूहळू आता तो विधी त्या ठिकाणी पार होतो आहे आता न बोलता ऐकायचं एक सगळ्याने एकदम टाचणी पडली तरी आवाज येईल एवढी शांतता ठेवायच्या एवढी शांतता ठेवायची टाचणी पडली तरी आवाज आला पाहिजे कुणी कुणाच्या कानात ना बोलायचं नाही शांत बसून ऐकायचं एक एकदम हां लक्षात ठेवा आणि मग त्या ठिकाणी सगळा हा विधी पार होतोय विधी पार पडल्याच्या नंतर आता वेळ होते ती म्हणजे पार्वती मातेची बिदाई करण्याची वेळ येते पार्वती माताला वाटं लावण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी केला जातो आहे पार्वती माता आहे पर्वतराज आहेत आणि शिवजीसुद्धा त्या ठिकाणी शिवजी भरपूर दिवस राहिले शिवजींनासुद्धा हिमालय सोडत असताना भरून आलं शिवजीसुद्धा त्या ठिकाणी आता रडायला लागले मेनेला सुद्धा गलबलून आलं गळ्यामध्ये मिठी मारली पार्वती मातेच्या आणि पार्वतीच्या गळ्यामध्ये मिठी मारून मैना माता आणि पर्वतराज आता मोठ्याने रडत आहेत खरं सांगू मुलगी वाटं लावण्याचा कार्यक्रमच तेवढा वाईट असतो उघड्या फार वाईट असतं ज्यांनी ज्यांनी मुलीला वाटं लावलं ना त्यांना त्यांना ही गोष्ट माहिती आहे काही जणांनी काही जणींनी मुलीला वाटी लावलं असेल काही जणींना थोड्याच दिवसामध्ये आपल्या मुलीला त्या ठिकाणी कुणाच्या तरी घरी वाटं लावायचं असेल खरं सांगू लहानपणी मुलगी म्हणत असते घर आमचं आहे आमच्या बाबानी गाडी घेतली पण तिला माहित असत की लांब कोणाच्या घरी जायचं आपली ओळख नाही बाप ज्या घरी आडनाव सुद्धा मला त्यांचंच लागणार गाव सुद्धा तिकडलंच लागणार आहे कदाचित नाव सुद्धा माझं बदलू शकतं ना बापानं मला ज्या घरी दिले त्या घरी लावलं बऱ्याच माई अशा असतील की त्यांनी इथं आपल्या मुलीला वाटी लावलेलं ला आहे आणि काही जणी आपल्या मुलीला वाट लावायचं मुलगी मला सुद्धा आहे छोटीशी मुलगी आहे दहा अकरा महिन्याची छोटीशी मुलगी